प्रसंगी रामजन्मोत्सवाच्या निमित्तानं सुरू असलेला अखंड हरिनाम सप्ताह आणि या अखंड हरिनाम सप्ताहामधील तिसऱ्या दिवसाची कीर्तनाची सेवा ही आपणा सर्वांच्या कृपाआशीर्वादानं माझ्या वाट्याला आली, हे मी माझं परमभाग्य समजतो. कारण जगाला ज्ञान देणारी विश्ववंदनीय ज्ञानोबाराय सुद्धा म्हणतात, मज पामराशी काय थोरपणा, पायाची आव्हान पायवरी. तद्वत त्या उक्तीप्रमाणे ज्ञान देण्या इतका मी काही एवढा मोठा नाही, परंतु दिलेला अभंग, कीर्तनासाठी निवडलेला अभंगाच्या माध्यमातून काहीतरी परिवर्तन घडवून आणण्याचं सामर्थ्य जसं संतांच्या वचनामध्ये आहे, ते संतांचं वचनच, ते संतांचा विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं माध्यम म्हणून मी या ठिकाणी आज काम करण्यासाठी आपल्या समोर उभा आहे. विठ्ठल. कुरणवाडी या गावामध्ये म्हणजे आपल्या या गावाला श्रीधर स्वामी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या कुरणवाडी या गावाला फार वर्षापासूनचा आध्यात्मिकतेचा वारसा या ठिकाणी लाभलेला आहे. आणि तोच वारसा आपण सर्व ग्रामस्थ तो वारसा टिकवण्याचं काम आणि पुढं पुढं वाढत नेण्याचं काम आपण सर्वजण अतिशय आनंदानं, अतिशय गुण्यागोविंदानं, एकमेकांच्या विचारानं आपण या ठिकाणी करत आहोत. याच्यापेक्षा दुसरं मोठं भाग्य या ठिकाणी कुठलंच नाही. म्हणून स्वर्गामधल्या सुद्धा देवांना आपल्या गावाचा हेवा वाटत असावा, कारण ब्रह्मांड नायक प्रभुरामचंद्राच्या रामजन्मोत्सवाचा सप्ताह आणि आपल्या कुरणवाडी ग्रामस्थाचं ग्रामदैवत असलेलं दत्त महाराज यांचाही सप्ताह आपल्या या गावामध्ये या.